नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. Mahad Nagarparishad निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 8 आणि 10मध्ये राष्ट्रवादी भाजप युतीला जबरदस्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 8 आणि 10मधील मतदारांनी माजी नगराध्यक्ष Snehal Jagtap यांच्या विकास कामांची पोच मतपेटीतून देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. Snehal Jagtap यांच्या कार्यकाळातील विकास कामांमुळे नगराध्यक्ष पदावर Sudesh Kalmkar यांचा विजय निश्चित असा विश्वास मतदारांनी व्यक्त केला आहे. तसेच क्रमांक 8 प्रभागातील उमेदवार Sumeet Pawar, Akshaya Helekarr आणि प्रभाग क्रमांक 10मधील उमेदवार Shweta Khairkar आणि Sanket Pore यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचार रॅलींना मिळणारी गर्दी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता युतीच्या बाजूने प्रचाराची आघाडी या दोन प्रभागात असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. प्रभाग 8मध्ये रेवा राजेश मुळे यांचा ठाम दावा आहे की Sudesh Kalmkar नगराध्यक्ष होतीलच. Sumeet Pawar आणि अक्षय हेलेकरही बहुमताने विजयी होतील. तर प्रभाग 10मध्येही मतदार एकमताने म्हणतायत, विकासाचा हिशोब स्पष्ट आहे. Sudesh Kalmkar, Shweta Khairkar आणि Sanket Pore विजयी होतील.